शिल्लक उबाठा गटाचे सचिव वरुण सरदेसाई याने ओरिजिनल भाजप कुठे आहे अशी मल्लीनाथी केली. रश्मी ठाकरे यांचा भाचा आणि आदित्यचा मावस भाऊ याच्या पलीकडे कोणतीही ओळख नसलेल्या वरुण सरदेसाईने सर्वप्रथम तर सचिव पद कुठून मिळाले, युवा सेनेचा सचिव कोणाच्या बळावर झाला हे सांगावे. सामान्य शिवसैनिकाला मुख्यमंत्री करायचं सोडून uddhav thackeray स्वतःच मुख्यमंत्री झाले. चार चार पाच पाच टर्म आमदार असणारे नेते सोडून पहिल्या टर्ममध्ये निवडून आलेल्या आदित्य ठाकरे यांना त्यांनी मंत्री केलं. एवढंच कमी होतं म्हणून की काय, वरुण सरदेसाई हा कोणत्याही पदावर नसताना शासनाच्या बैठकीत हजर राहायचा, अनेक निर्णयात तो हस्तक्षेप करायचा. ओरिजिनल शिवसैनिकांकडे दुर्लक्ष केल्यामुळेच uddhav thackeray यांना गद्दारी करून मिळवलेली सत्ता गमवावी लागली. भाजप हा नेहमीच युती धर्म पाळणारा, एखाद्याला साथ द्यायची ठरवली तर ती कायम निभावणारा आणि आश्वासन पाळणारा पक्ष आहे. भाजप तर सर्वसमावेशक पक्ष आहे. भाजपमध्ये प्रवेश करणारा प्रत्येक जण भाजपची ध्येय धोरणे अंगीकारतो, भाजपची विचारसरणी स्वीकारतो. यामुळेच आज भाजप जगातील सर्वात मोठा पक्ष झाला आहे. पण उबाठा आणि त्यांचा गट ना कधी स्वतःच्या भावाचा झाला, ना कधी ओरिजिनल शिवसैनिकांचा आणि नाही त्यांच्या मित्रपक्षांचा. उबाठा गटाने महाविकास आघाडीतील घटक पक्षांना विश्वासात न घेताच अनेक ठिकाणी उमेदवार उभे केले आहेत. एकवीस लोकसभा उमेदवारांपैकी संजय देशमुख, संजय दीना पाटील, चंद्रहार पाटील, भाऊसाहेब वाकचौरे, करण पवार, कल्याणी दरेकर, संजोग वाघेरे हे सात उमेदवार इतर पक्षातून तिकिटासाठी उबाठा गटात आले आहेत. आता ओरिजिनल उबाठा सैनिकांनी यांच्या सतरंजा उचलायच्या का? का यांच्यासाठी राब राब राबायचे सरदेसाई? ओरिजिनल काम करणाऱ्या सैनिकांकडे दुर्लक्ष करून uddhav ठाकरेंनी स्वतःच्या अवतीभोवती हे दरबारी राजकारण करणारे, लोकांमधून निवडून यायची लायकी नसणारे परब, राऊत, देसाई, चतुर्वेदी यांच्यासारखे दरबारी जमवले आहेत. उबाठा गटाला आता स्वतःचे उमेदवारही मिळत नाहीत. अनेक जिल्ह्यात त्यांचं अस्तित्व शून्य झालेलं आहे. उबाठा गटाच्या सचिव सरदेसाईने भाजपची काळजी करण्यापेक्षा स्वतःचा शिल्लक गट आता नावाला तरी उरला आहे का याची काळजी करावी. हेच उबाठा आधी राहुल गांधींना नामर्द म्हणत होते, त्याच नामर्द राहुल गांधींची आता ते पूजा करतात, त्यांचा प्रत्येक शब्द झेलतात. वीर सावरकरांचा अपमान अगदी गप गुमान गिळतात. ज्या बाळासाहेबांनी काँग्रेस सोबत युती करणार नाही आणि केली तर पक्षाचं दुकान बंद करेन असं म्हटलं होतं, त्याच बाळासाहेबांचा मुलगा आज काँग्रेसची गुलामी पत्करतो. या उबाठा गटाला मुंबईत आंदोलन करण्यासाठी सुद्धा आता काँग्रेस डाव्यांची गर्दी जमवावी लागते. मग आता प्रश्न पडतो ती ओरिजिनल उबाठा सेना आता उरलीये कुठे?
उबाठांसारख्या कोत्या मनाच्या आणि स्वार्थी गटाने इतरांच्या डोळ्यातील कुसळ बघण्यापेक्षा स्वतःच्या डोळ्यातील मुसळ बघावे.